सावीने सासरी पाऊल ठेवले तसे तिने स्वतःला घरात गुंतवून ठेवले. छोटी मोठी कामंसुद्धा लक्ष देऊन करायची. घरात चारच माणसं होती. सासू, सासरा, नवरा आणि सावी. माणसं कमी जरी असली तरीसुद्धा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तिला स्वतःसाठी तासभर फुरसत नव्हती आणि त्यात ती फार हौशी होती. उपास तापास, व्रत वैकल्य भारीच तिला हौस. हळदी कुंकू तर आवर्जून ठेवत होती. कुठेच कमी पडत नव्हती. पाहुणे आले तरी जिथल्या तिथे ती सर्व पाहायची. घरातले सर्वच खुश असायचे तिच्यावर. कारण ती जातीने सर्व गोष्टीवर लक्ष द्यायची. जो तो सून असावी तर सावीसारखी असेच बोलायचा. सावी ऑफिसचं कामही पाहायची. तिथेसुद्धा परफेक्ट होती. सावीसुद्धा खूप खुश असायची. जिथे तिथे फक्त कौतुक होत राहायचे. कौतुक कोणाला नको असते. दिवस असेच जात होते. सावीला दिवस गेले आणि तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. गरोदरपणात तिला पाठीचा त्रास सुरू झाला. सिझर झाले होते. प्रचंड त्रास झाला होता. तिने भरपूर डॉक्टरांना पाठीचा त्रास दाखवला, पण काही उपयोग नाही. 6 महिन्याचा काळ लोटला. ती पुन्हा ऑफिसला जाऊ लागली. पण तिला उठता बसता पाठीत कळ यायची. थोड्या दिवस तिने पाहिले, पण तिला जमतच नव्हते. शेवटी तिने राजीनामा दिला. सावीला फार वाईट वाटायचे, पण पर्याय नव्हता. नवऱ्यालाही तिचा त्रास कळत होता. तोही तिला सपोर्ट करायचा. पण तरीही सावीला पहिल्यासारखं ॲक्टिव्ह राहता येत नव्हतं. कुठेतरी हरवली ती. स्वतःच्या विश्वात गुंग राहू लागली. आवडीने सर्वांचे जेवण बनवणारी आता जेवण बनवण्याचा कंटाळा करू लागली. बाहेर फिरायला जाणारी आता घरातच राहू लागली. तिचा दिनक्रम बदलला. हसरी सावी चेहरा पाडून राहू लागली. गावी जत्रेला सर्व कुटुंब गेले होते. पुढे पुढे असणारी सावी आज पाठीच होती. गप्प गप्प स्वतःच्या विश्वात. आणि लांबचा प्रवास आणि त्यात पाठीचे दुखणे. खरं तर तिला गावी यायचे नव्हते, पण एकटी कशी राहणार म्हणून सासू तिला घेऊन आली होती. सासूच्या आग्रहाखातर आली ती. सावी मुलीला दूध पाजत होती. पलीकडच्या खोलीतून तिला संभाषण ऐकू आले. तिच्या नवऱ्याची काकी तिच्या सासूला बोलत होती. काय गं, काय तुझी सून आळशी, नुसती बसून आहे. आल्यापासून जरा पुढे येत नाही, कामाला हात लावत नाही. सासू: तसं अजिबात नाही. तिला त्रास होतोय डिलिव्हरीनंतर, म्हणून ती ह्यावेळी शांत आहे. मला माहीत आहे माझी सून कशी आहे. प्रत्येक काम चोख असते तिचे. आता तिला त्रास होतोय तर समजून घ्यायलाच हवे. खरं तर ती येणार नव्हती, पण मीच तिचे मन रमेल म्हणून घेऊन आली.
तिला तिने माझ्या शब्दाचा मान ठेवला. बरं तुमची सून 5 वर्ष झालं एकदाही जत्रेला नाही आली. येणार आहे का? हे ऐकताच जाऊ निघून गेली. सावीचे डोळे पाणावले. तिला आत्मिक समाधान लाभले. सासूने तिची बाजू घेतली होती आणि ती योग्यच होती. त्या दिवसानंतर सावीच्या मनात सासूविषयी आदर कित्येक पटीने वाढला. थोडी वर्षे लोटली. डॉक्टरांच्या गोळ्यांमुळे सावीचा पाठीचा त्रास नाहीसा झाला. ती पुन्हा कामावर रुजू झाली. मुलीला सासूसासरे सांभाळायचे. सुखी कुटुंब होते. त्या नात्याची वीण घट्ट होत गेली होती. एकमेकांचा आदर करत होते सर्व आणि प्रेमही. म्हणून सावीचे कुटुंब आनंदी कुटुंब होते. एक दिवस सावीची सासू घसरून पडली. पायाला दुखापत झाली. चालताही येत नव्हते. सावीने दवाखान्यात नेले. एक्स-रे काढल्यावर कळले की हाड मोडले आहे. ऑपरेशन करावे लागेल. पण तरीही त्यानंतर खूप काळजी घ्यावी लागेल. ऑपरेशन झाले. 2 महिने सासू बेडवर होती. सावीने सर्व काही जिथल्या तिथे केले. कोणत्याही कामाला हात लावू दिला नाही. 2 महिने सावीने खास सासूसाठी रजा काढली. एक दिवस सावीच्या सासूला बघायला तिची चुलत सासू आली होती. सावी किचनमध्ये होती. सावीला माहीत होते की ती काकी काहीतरी बोलणार आणि बोललीच, "बरं बाई, तुझी सून सगळं बेडवर देते. नशीबवान आहेस तू. नाहीतर मी." सावीची सासू हसली आणि तिला बोलली, "जे आपण पेरतो तेच उगवते." सावी चहा घेऊन आली. सासूसुना एकमेकींकडे पाहून हसू लागल्या. सावीसारखी गोड सून आणि तिच्या सासूसारखी समजून घेणारी सासू असेल तर प्रत्येक घर सुखी होईल. तू तू मैं मैं हा प्रकार न होता तू तिथे मी नक्कीच होईल. कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.